वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रोष व्यक्त केला जात आहे. आता असंच आणखी एक प्रकरण समोर आलं आहे. कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यात एका महिलेच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांनी तिच्या नवऱ्यासह वृद्ध सासू सासऱ्यांना अटक केली आहे. आरोपींनी गुन्ह्यासाठी जी पद्धत वापरली त्यानं पोलिसांसह महिला हक्क कार्यकर्ते चकित झालेले आहेत. मृत महिलेचं नाव रेणुका संतोष होनांकाडे (वय 34) असं आहे. ती आपल्या सासू सासऱ्यासोबत दुचाकीने जाण्यास निघाली होती, परंतु वाटेतच दुचाकीवरून पडून तिचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. वरकरणी हे अपघाताचं प्रकरण वाटत असतानाच तपासात वृद्ध सासू सासऱ्यांनीच हे सर्व घडवून आणल्याचं समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पती संतोष होनाकांडे, सासू जयंती होनाकांडे आणि सासरा कमन्ना होनाकांडे यांना अटक केली आहे. पोलीस आरोपी पती संतोष होनाकांडे याची कसून चौकशी करत आहेत. हे नेमकं प्रकरण काय आहे, याचा उलगडा कसा झाला, सगळं काही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. ही घटना 24 मे रोजी घडली. त्या दिवशी सासू जयंती आणि सासरे कमन्ना होनाकांडे यांनी रेणुकाला आपल्या सोबत दुचाकीने जाण्यास बोलवलं. दरम्यान अंथी तालुक्याजवळ असलेल्या मलबाडी गावात तिचा अपघात झाला. हे गाव महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यापासून जवळपास 2 तासांच्या अंतरावर आहे. सुरुवातीला हा अपघात वाटला होता, मात्र प्राथमिक पोलीस तपासात उघड झाले की रेणुकाला तिच्या सासऱ्यांनी मुद्दाम दुचाकीवरून ढकलून खाली पाडलं. यानंतर तिच्या डोक्यात दगड घालून साडीने तिचा गळा आवळला. त्यानंतर रेणुकाची साडी दुचाकीच्या मागच्या चाकाला बांधून तिला सुमारे 120 फुटांपर्यंत ओढत नेलं. हे सर्व कृत्य अपघाताप्रमाणे भासावं आणि आपला कोणाला संशय येऊ नये म्हणून त्यांनी हे सगळं केलं. या वृद्ध दाम्पत्याचं वय अनुक्रमे 64 आणि 62 वर्ष आहे. बेळगाव पोलीस अधीक्षक भीमशंकर गुलेद यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितलं की वृद्ध दाम्पत्य हत्येच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. रेणुकाचा पती संतोष होनाकांडे हा घटनास्थळी उपस्थित नव्हता, मात्र त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. पत्नीच्या हत्येच्या कटात संतोष होनाकांडे यांची भूमिका होती का याची चौकशी सुरू आहे. त्याला हुंडा प्रतिबंध कायद्याअंतर्गत अटक करण्यात आलेली आहे, अशी माहिती ACP Guled यांनी दिलेली आहे. संतोष पुण्यातील एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करतो. त्याने पत्नीच्या कुटुंबाकडून हुंडा म्हणून 5 लाख रुपये मागितले होते. त्यापैकी त्याला गेल्या महिन्यातच 50,000 रुपये मिळाले होते. मृत महिला देखील BMS पदवी असलेली डॉक्टर होती. तिला मूल होत नसल्याच्या कारणाहून तिची हत्या करण्यात आली, अशी माहिती गुलेद यांनी दिली. संतोषचे दुसऱ्या महिलेशी लग्न झाले आहे आणि ती गर्भवती आहे, असंही त्यांनी नमूद केलं आहे. महिला हक्क कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की महिला विरुद्ध होत असलेल्या हिंसेचे स्वरूप मागील काही वर्षांमध्ये बदललेलं आहे. त्यांच्या मते रेणुकाच्या प्रकरणात आणि अलीकडच्या काही इतर प्रकरणात जी पद्धत वापरण्यात आली आहे ती पूर्वीच्या तुलनेत अधिकच अमानुष आणि क्रूर होत चाललेली आहे. याच दरम्यान पुण्यातील मुळशी परिसरातील वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूचं प्रकरणही चर्चेत आलेलं आहे.
सुरुवातीला ही आत्महत्या वाटत होती, परंतु पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनुसार तिच्या शरीरावर हल्ल्याच्या खुणा आढळून आल्या. तिच्या पालकांनी आरोप केला आहे की वैष्णवीचा हुंड्यासाठी अनोतात छळ सुरू होता आणि त्यातूनच तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, नणंद काश्मीर हगवणे, सासरा हगवणे आणि दुसरा मुलगा सुशील हगवणे यांना अटक केली आहे. खरं तर अशा घटना पहिल्यापासूनच घडत आलेल्या आहेत. अगणित महिलांनी सासरला कंटाळून आत्महत्या केल्या आहेत, तर अनेक महिलांचा सासरकडून किंवा पतीकडूनच खून करण्याच्या घटना महाराष्ट्राला नव्या नाहीत. हे आपलं दुर्दैव. एकीकडे या घटना वाढत आहेत, पण शिक्षा होण्याचं प्रमाण 3% कमी आहे. एखाद्या विवाहितेच्या सुंदरतेला तिच्या शिक्षणापेक्षा जास्त महत्त्व आहे. ती सॉफ्टवेअर इंजिनियर, डॉक्टर आहे की अंतराळवीर आहे याला महत्त्व नाही, परंतु लग्नात किती हुंडा मिळतोय, मूल झालं पाहिजे आणि वंशाचा दिवा असायला हवा, अशा गोष्टींना जास्त महत्त्व दिलं जातं. हे खरंच दुःखद आहे. या गोष्टी आपण वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिल्या पाहिजेत. बाकी अशा घटनांविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचे मते आणि प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.